मित्रांनो, चाललोय बाबा ना कयाधू नदीचा पूर पाहण्यासाठी. खूप पाऊस जोराचा चालू झाला, त्यामुळे चाललोय बघा आता. पूर आलाय बघा आमच्या हिंगोलीमध्ये. जातो आता, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, निघलोय बघा आता, जातोय आता. चल लवकर. नदीचा पूर पाहण्यासाठी चाललोय मित्रांनो. छत्री बित्री घेतलेली आहे. पाऊस तर खूप जोराचा चालू आहे, पण जातोय आता, तुम्हाला दाखवतोय बघा आता. चला तर बघूया आपण. लाल परी चालली आपली, लाल परी. पाऊस तर लय जोरात चालू आहे. आलं का पण पाणी आलं की नाही?
पाणी फुल चालू आहे.
हळू घे, हळू घे, छत्री उडायला लागली आपली, उडायला लागली, हळू घे जरासा.
इकडे पाणी जास्त दिसायलं.
छत्री बघा आमची, छत्री उडायला लागली. चाल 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 चाल, आता जाऊ. हा देखे जरा किसमें कितना है दम. ए मित्रांनो, ही बघा आता आमची कयाधू नदी आली बघा.
गर्दी तर दिसायली बाप.
वा, पाणी बघा मित्रांनो कसं चाललंय बाबा. पाणी बघ भाऊ, पाणी आलं भरपूर. थांबो रे मित्रांनो, बघा किती पाणी आलं आता, भरपूर पाणी आलेले. तिकडे पाहून जाऊ, जाऊन पाहतो. पाण्याचा प्रवाह बघा किती. मित्रांनो, बघितला का पूर? बघा चाललोय बघा आता. पाऊस तर खूप जोरात चालू आहे बघा. आणखीन आणखीन रात्रभर जर पाऊस असाच राहिला ना, पूर्ण हिंगोलीमध्ये पाणी पाणी होईल बघा. खूप पाणी आहे बघा, पूर्ण महाराष्ट्रभर पाणी सांगितलेलं आहे. चाललोय परत बघा आणखी. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Tata, bye bye.